तुझं चुकीचं आहे, म्हणजे तू याच्यामध्ये सुधारणा कर किंवा अशा गोष्टी बोलू शकतात, पण फालतू वगैरे बिलकुल बी बोलू नका.
हा, शंभर टक्के.
क्लिअरली तुम्हाला बोलतो मी. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा मी स्वतः मालक. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी गोष्टी सांगणार आहेत की जे मनाच्या विरुद्ध झालेल्या आहेत आणि ते आता तुम्हाला काय सांगू मी, भरपूर मला वाईट वाटतं त्या गोष्टीचं. आणि हे बघा आज इकडं टी व्ही चालू आहे, भरपूर दिवसानंतर टी व्ही चालू झाला आहे आमचा. म्हणलं चला आज टी व्ही बघूया. आणि थोडीफार गारठा तर लागतोच आहे, थोडासा थंडी, एवढी जास्त थंडी नाही आहे. तर मला असं वाटतंय की आपण आता शिवानीकडे कॅमेरा वळूया. शिवानी,
आज आज टीव्ही कम चालू झाली, कोणीतरी नाहीये म्हणून टीव्ही चालू झाली.
हां हां
मग नाही ते एवढ्या असं नाही टीव्ही चालू होती का रोज.
मग एवढे असं म्हणजे आम्हाला थोडीफार भीती असते टी व्हीची, टी व्ही लावा नाही लावा, तू दिसत नाही, तू इकडून येत असेल है का नाही.
हा हा, टीव्ही लावून देत.
आणि मित्रांनो सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपली म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली वाढली गेली पाहिजे. फटाके कोण फोडायला बाबा, काय फटाके फोडायला आज. आणि आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इकडे बघा शिवानी,
नमस्कार
नमस्कार कर सगळ्यांना. आणि व्हिडिओची सुरुवात करत आहे.
सगळ्यांना, माझा नमस्कार. व्हिडिओची सुरुवात करत आहे डी एस के.
हां, तर डी एस के व्हिडिओची सुरुवात करीत आहे. आणि भरपूर सारे कमेंट येतात, सगळ्या कमेंटचे मला उत्तर पण द्यायचे. आता कालची काल एक कमेंट मला जराशी वाईट वाटली, ती कमेंट की काहीच नसतं म्हणे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ एकदम फालतू काहीतरी असं टाकली कमेंट. तर कोणीच आपल्या आईच्या पोटातून शिकून येत नाही, बाहेर आल्यानंतर सगळ्या गोष्टी शिकतो, थोडंफार अपडेट होत चालतो, सगळ्या गोष्टी शिकायला भेटतात.
हा,
भाऊ ताई तुम्ही जे कोण आहेत, आपल्याला ना शिकायला भेटतं नवीन नवीन. रोज रोज मी जे व्हिडिओ पोस्ट करतो ना, सगळ्या गोष्टीतनं नवीन नवीन काही काही गोष्टी शिकायला भेटतात. आणि मला तुमच्या कमेंटनुसार पण भरपूर साऱ्या गोष्टी माहिती पडतात आणि शिकायला त्यातनं भेटतं मला, की मला माहीत पडतं की माझ्या मला माझ्या गोष्टीमध्ये काय कमी आहे. त्यामुळं मग मला कमेंट करा कमेंट करा असं बोलावं लागतं बार बार. ओके, ते विषय पण होतो. आणि राहिला आता शिवानीची गोष्ट.
कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये होतं ना काही ना काही, कालच्या व्हिडिओमध्ये होतं ना काही ना काही.
हां,
तर क- काही म्हणजे प्रँक केला होता ना तुम्ही ते चॉकलेटचा.
चॉकलेटचा प्रँक केला होता मी.
हा
चॉकलेटची टेस्ट होती, ते चॉकलेट आणले होते आणि ते चॉकलेट आणले होते, चॉकलेट दाखवले मी सगळ्यांना. म्हणलं चला चॉकलेट दाखवू द्या. ते ब्लॅकवाला स्वेटर कुठे आहे माझं जॅकेट घेऊन ये.
आहे ना पाठीमागे म्हणू का?
आमच्या इकडे थंडी पडते, तुमच्याकडे थंडी वाजते की नाही सांगा बरं थोडीफार. म्हणजे काल मी शेकोटी पेटून बसलो होतो बारा वाजता, साडे अकरा वाजता आम्ही थोडीफार शेकोटी लावली. म्हणलं चला आपण जरा शेक करूया. शिवानी पण होती, मी पण होतो आणि मम्मी पण होती आमच्या संगतीला संगतीला सॉरी संगतीला आलो ते संगतीला होते. आणि आता मी आता आपला मोबाईल घ्यायच्या पारवर आहे. एक तुम्हाला दोन मिनिटात परत भेटतो, कारण आता डायरेक्ट घरातनंच व्हिडिओ होतोय. आणि तुम्हाला आजची गोष्ट तुम्हाला सांगतो, आज कोणच नाही आहे, फक्त शिवानी आणि मीच असणार आहे व्हिडिओमध्ये.
आणि आज काय आमचं आमचं जेवण झालं आणि आज करमना झाला.
हां हां
आत्ताच फोन येऊन गेला त्यांचा, जेवण केलं का, काय करता काय नाही.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विशेषतः गोष्ट ओळखायला आली असेल मला असं वाटतं, कारण आज मम्मी नाही.
आम्ही बसलो.
आता तुम्ही म्हणसाल मम्मी कुठे गेली अचानक मध्ये, मम्मीचं काय, मम्मी कुठे कुठे गेली, काय झालं काय नाही, तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, मम्मी कुठे गेली काय गेली.
हा
तर थांबा, एक गोष्ट तुम्हाला दाखवतो मी, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे बघा आता तुम्हाला आवडतो, सगळेजण आवडतात, ज्यांना आवडतात व्हिडिओ ते सबस्क्राईब करतात, ते कमेंट पण करतात, छान छान कमेंट करतात. आणि आमच्या जोडीला तर मस्त मस्त कमेंट येतात का हो, आहे का नाही, मस्त मस्त कमेंट येतात, रील्सला पण येतात, सगळ्या गोष्टीला, म्हणून मला प्रोत्साहन येतं, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटत्या.
हा, मस्त कमेंट येतात.
आणि ज्या गोष्टी मला माहीत नाही का त्या पण गोष्टी अजून माहीत पडते की बाबा आपल्या व्हिडिओमध्ये ही कमतरता आहे, ती कमतरता आहे, ते असं आहे तसं आहे.
हा, आणि सांगतेत लोक, चुकी झाली तरी सांगतेत, वाईट कमेंट केले तरी सांगतात.
हां मग सा सांगणं म्हणजे आपली फॅमिली. आता मी जर यूट्यूबला आपली फॅमिली म्हणतो तर फॅमिलीनी समजून घ्यायला पाहिजे काही गोष्टी आणि समजून सांगायला पण पाहिजे, असा विषय असतो नाही का.
हम्म. सांगायला पाहिजे. हम्म.
तर मी आता परत आलेलो आहे आणि तिकडे सरक ना जरा बसून. आता तुम्ही माणसांना मम्मी कुठे गेली, काय झालं, काय नाही काय नाही, पुढं सांगतो तुम्हाला मी आता गोष्ट, थोडं बसून घेतो पहिले, आहे का नाही.
बस ना. हम्म.
तर मित्रांनो <clears throat> अरे यार शी, तर मित्रांनो विषय काय झालेला आहे माहिती आहे का तुम्हाला, की मम्मी अचानक मध्ये मम्मी गेलेली आहे ताईकडं,
हम्म.
म्हणजेच रेणुकाकडं. आता रेणुका राहते संभाजीनगरला, संभाजीनगरला अचानक मध्ये मम्मी गेलेली आहे. आता मी तिला म्हणलं होतं की आपला <clears throat> म्हणजे सगळा व्हिडिओ शूट वगैरेचा टायमिंग, म्हणजे सगळ्या गोष्टी असतात. तर आता मी म्हणलं होतं मम्मीला की तू जा ती जा म्हणलं, आता काय तिला जायचं होतं भेटीला, लेकीला भेटायचं होतं म्हणून गेली आता ती.
त्यांना
थोडं मी म्हणलं होतं की नको आता सध्या नको जाऊ, नंतर जा, पण तरी पण ती म्हणली नाही मला जायचंच आहे. आमच्या दोघात थोडंसं झालं, पण म्हणलं जाऊ दे, जाते तर भेटून येईन. आणि तुम्हाला तर माहिती आहे काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की तिने लाडू बनवलेले होते डिंकाचे, डिंकाचे लाडू बनवले होते. तर ते लाडू पण तिला नेऊन द्यायला गेली ती, कारण थंडीचा टायमिंग चालू आहे आणि <clears throat> चला चालू आहे म्हणे, देऊन टाकू म्हणे आपण तिला. तर तिला घेऊन गेली आणि हिला पण ठेवलेत खायला.
हा, मी खाते ना, खाते मी मग रोज सकाळी खाते ना.
हां कवा ही खातच नाही मित्रांनो, काय करावं. आणि आता तर कसं आहे, तिला चान्सच भेटला असतो की मग आता कोण नाही आहे. आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत अजून की मी तुम्हाला सांगेन, नवीन काही गोष्टी आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की बाबा आज मला एक गोष्ट वाईट वाटलं, म्हणजे आपल्या एवढ्या सगळ्या पॉझिटिव्हच्या कमेंट, पॉझिटिव्ह कमेंटच्या मनामध्ये एक निगेटिव्ह कमेंट मला पडली की
व्हिडिओमध्ये पाहून.
व्हिडिओमध्ये काहीच नसतं, तेच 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 फालतूगिरी, असं काहीतरी कमेंट होती. तर त्या ताईला सांगू इच्छितो मी की ताई तुम्ही बाकीच्या यूट्यूबरच्या व्हिडिओमध्ये कन्सेप्ट स्क्रिप्टेड किंवा बाकीच्या वस्तू बघत असाल, पण मी जे रिअल आहे तेच दाखवतो. जे फॅमिली ब्लॉग म्हणजे फॅमिली ब्लॉगच्या हिशोबाने दाखवतो, जे दिसतंय तेच.
हा,
बाकी मला दिखावायची सवय नाही आहे कुठल्याच गोष्टीची.
जे रिअल आहे तेच. हा.
दिखावा जर करायचा ना, मी तुम्ही रियालिटीमध्ये मला येऊन जरी भेटलात ना, तुम्हाला मी ह्याच अवस्थेमध्ये भेटेल.
हम्म.
त्यामुळे जे दिसतंय ते तसंच आहे. आणि आपल्याकडे तसं नाही, जे जसं दिसतं तसं नसतं, तसा गोंधळ नाही आपल्याकडे. जे आहे ते आहे.
आहे.
आपण आपली जी रियालिटी किंवा आपली जी परिस्थिती आहे ती ॲक्सेप्ट करून आपण तेच काम करतो. आणि असं पण नाही आहे, मी फॅमिली ब्लॉग म्हणून व्हिडिओ टाकतो. असं नाही आहे की बाबा आपण स्क्रिप्ट करायचं का काय गोष्टी करायच्या आणि त्यांनी उगाच दुसऱ्यांच्या कोणाच्या भावनाला सिंपती गेन करायच्या, अशी काही गोष्टी आपल्याकडून होत नाहीत.
जसं
ती तुम्हाला ही क्लिअरली गोष्ट आता मी एक शेअर करतो. आणि पुढे असंच तुम्ही मला वाटतं की स सपोर्ट सहयोग तुमचा असं राहू द्याल का बाबा.
आणि जसं व्हिडिओमध्ये असतं तसंच रिअलमध्ये असतं. तुम्ही अर्ध्या रात्री येऊन जरी पाहिलं तरी हाय तेच राहणार.
<laughs> तरी तरी आजच तुम्हाला सांगतो, मी असंच फ्री माइंडेड आहे.
हा.
मला भेटला तरी मी तुम्हाला बोलणार, चालणार, सगळ्या गोष्टी होणार.
हा.
कारण आपल्याकडे काही स्क्रिप्टेड नसतं, भरपूर साऱ्या गोष्टी आहे. मला दहा वेळ बोलायला आवडत नाही गोष्टी या. मी बार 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 तेच रिपीट रिपीट बोलतो. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मम्मी पण नाही आहे आणि आता व्हिडिओचा विषय मला सांगतो, मी व्हिडिओ बनवायची इच्छाशक्ती पण नव्हती आज, एनर्जी पण नव्हती. मी म्हणलं कारण व्हिडिओ बनवावं का नाही बनवावं, कारण सारखं थंडीमुळे काय होतं माहिती आहे का, मला हे पूर्ण नाक माझं पॅक होतं किंवा वात येतो पायाला, दोन्ही पायांना वात येतो. तिला माहिती मग आता कसं व्हायला लागलं मला, ते तसा त्रास होत राहतो मला सारखं थंडीमध्ये.
हा.
तुम्ही मला म्हणत असाल की हा डी एस के नेमकं पूर्ण इथं पॅक, हे पॅक, पूर्ण पॅक होऊन काऊन बसतो, तर त्याचं रिझन हे आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मी, मला थंडी सहन होत नाही. आणि उन्हाळा तरी एक वेळेस मी कसं पण काढेल, पण मला थंडी बिलकुल पण सहन होत नाही. पाणी बी सहन होतं मला, पावसाळा पण काढेल मी, पण थंडीमध्ये मला त्रास होतो. पावसाळ्यात थोडाफार होतो कारण थंडी असते. आणि बाकीचा विषय राहिला मम्मीचा, तर मम्मी पण आता उद्या परवा जॉईंट होईल. आता मम्मी नाही त्या गोष्टी थोडंसं वाईट वाटतंय मला.
हा, आता त्यांची सवय लागली आम्हाला रोजच धिंगाणा मस्ती करायची.
हां हां त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, मम्मी येईल तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला असं सहकार्य सहयोग राहू द्या.
आता काय.
आणि उद्याचा रविवार आहे, रविवारचा ॲक्च्युअली तुम्हाला आज रेसिपी ब्लॉगचा दिवस असतो, पण आपल्या व्हिडिओमध्ये कधी उठसूट रेसिपी व्हायला लागली आणि खूप मोठे मोठे व्हिडिओ व्हायला लागले मित्रांनो.
हा.
त्यामुळे मला पण कसं वाटायला माहिती आहे का की आपण एक शॉर्टमध्ये म्हणजे कमी वेळात तुम्हाला भरपूर काही दाखवण्याचा प्रयत्न करायचा विचार चालू आहे माझा.
हा.
त्या हिशोबाने मी अजून काहीतरी विषय चालू आहे, तुम्हाला काही दिवसात सरप्राईज एक गोष्ट भेटणार आहे. त्या सरप्राईजसाठी मी एवढं झटापटे करणं चालू आहे माझ्या की तुम्हाला मी सांगू शकत नाही.
हम्म.
आणि त्यातली त्यात असे म्हणजे निगेटिव्ह एक कमेंट आली, चला ठीक आहे, त्यांनी मला सांगितलं की मला काही वाईट वाटलं नाही त्या कमेंटचं, पण असं वाटलं की नाही यार कुठेतरी आपण काहीतरी करतोय ना, काहीतरी गलत गलत चुकीचं दिसतंय का असं वाटायला लागलं मला.
कुठेतरी कमी पडतो आपण. हा.
त्यामुळं म्हणून म्हणलं मी म्हणलं ही गोष्ट शेअर करावी. आणि ते व्हिडिओसुद्धा ते पण बघत असतील कदाचित, ते म्हणत असतील बाबा मी कमेंट केली आणि लगेच त्यांनी व्हिडिओमध्ये असं बोलतायत.
हम्म.
पण अशी गोष्ट आहे की जे रियालिटी आहे ना तेच दाखवण्याचा कार्यक्रम चालू आहे. उगं नकली हसून आणि नकली रडून काहीच उपयोग नाही. काय तुम्ही एक दिवस माझा व्हिडिओ बघताल, एक दिवस तुम्हाला आनंद वाटेल बाबा हा त्रासमध्ये एक दिवस तुम्ही माझं रडणं बघून तुम्ही तुम्हाला त्रास वाटेल, पण दुसऱ्या दिवशी परत मी जर तुम्ही म्हणजे ते जर चुकीचं तुम्हाला माहिती आहे बाबा हे खोटं आहे, त्यानंतर तुम्हाला माहीत तुम्हाला समजा कळलं ही गोष्ट समजते खोटे आहे, आणि नंतर कसं वाटतं माहिती आहे का, नंतर मग ते वाईटच म्हणजे असं वाटतं की आपण फसवलं आहे.
मग काय. तर एक नाही सतरा जण वाईट कमेंट करतात म्हणजे. हम्म.
त्यापेक्षा कसं आहे आपण जे आहे ते आहे, बस संपला विषय, त्याच्यावर ते चालू द्यायचं, काय फरक नाही पडत.
फसवलं हा जे आहे ते. मग काय.
आपण दोन म्हणजे हळूहळू एक एक पावलं एक चलत जाऊ, काही फरक नाही पडत.
पण रिअलिटी मध्ये चलत जाऊ, नकली काही नको.
हां
आणि ते हा.
हां त्यामुळं तुम्हाला सांगतो मी प्रँक करतो, कॉमेडी कॉमेडी कंटेंटचा विचार करतो, प्रँक करतो, रील्स काढतो,
आणि आमचे प्रँक पण असलीच असतात. असली.
प्रँकमधली मजाक असतो.
हा म्हणजे तेच ना, म्हणजे मजाक मध्ये असली.
हां तर रील्स काढतो, सगळ्या गोष्टी शेअर शेअर टाकत असतो मी. पण मला एक गोष्ट वाटती की बाबा त्या गोष्टीवरती कोणीही वाईट कमेंट होऊ नये किंवा वाईट नाव ठेवू नये त्या गोष्टीला, असं मला वैयक्तिक वाटतं.
हम्म.
त्या पूर्ण विचार गृहीत धरून चालतो मी. आणि तुम्ही सगळे माझी फॅमिली, यूट्यूब फॅमिली माझी, त्याच्यामुळं कसं आहे तिथं मी बिनघोर काय बी गोष्ट टाकू शकतो. माझं चुकलं आहे तिथं मला बिंदास कोणी बी म्हणायचं की बाबा हे तुझं चुकलेलं आहे, मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन.
हा शंभर टक्के.
हां पण असं म्हणजे बोलणार तुम्ही की बाबा नाही हे असं फालतू आहे, ते तसं फालतू आहे, तसं मला नाही आवडणार मित्रांनो. तुम्हाला क्लिअरली सांगतो मी, ही गोष्ट मला नाही आवडणार. जिथं फालतू, मी फालतू म्हणजे तुम्हाला मला सांगा मी कोणती गलत चीज दाखवतो व्हिडिओमध्ये तेव्हा मला फालतू म्हणायचं ही गोष्ट. मग मग
कोणतीच नाही. माझ्या अंगावर साधी ओढणी नसती तरी पण मला बोलतेत ते, खरं सांगायचं म्हणजे.
मग
कारण ओढणी नस नसणं म्हणजे पण फालतूपणा झालं. मग माझ्या अंगावर कधी ओढणी नाही असं नाही झालं ना.
मग तसं नसतं ते, ती गोष्ट नसती. फालतू म्हणणं मला हे बिलकुल बी पटलेलं नाही येत आहे तुमचं जे पण आहे तुम्ही क्लिअरली आता तुम्ही व्हिडिओमध्ये काय ऐकलंच असणार आहे, पण ही गोष्ट मला बिलकुल बी जमलेली नाही आहे.
हम्म.
मी तुम्हाला क्लिअर बोलतो. एकच कमेंट आली मला त्यांची, त्यानंतर मला माहीत नाही. बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतं काय नाही. व्हिडिओ नाही आवडत तुम्हाला, तुम्ही नका बघू, काहीच विषय नाही.
मग काय तर.
हां ज्यांना आवडतात, ज्यांच्या मनात आहे डी एस के, त्या बघत राहणार बिंदास, काहीच विषय नाही त्याच्या बाबतीमध्ये. चला तर आता आपण हा विषय घेतला आहे. आता मम्मी आता परत मला काय म्हणजे माहिती आहे का की काहीतरी काय विषय नसतो काय नसतो, मी विषयासाठी ब्लॉग बनवतच नाही ना.
हा.
जे आपले डेली डेली ब्लॉग्स जे असतात ना, फॅमिली ब्लॉग्स बोलतात ना, तुम्ही मला फॅमिलीसारखं बघता त्या हिशोबाने जे रोज आमच्या घरात चाललंय तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
जे रोज घडतंय. हा मग काय.
असं नाही नवीन काहीतरी उगाच ह्याचं त्याचं काहीतरी लावायचं आणि दाखवायचं आणि तिसरे म्हणजे त्या वेगळेच मला ते बरोबरच वाटत नाही. तुम्हाला सांगतो मी ती गोष्ट तुम्हाला नंतर शेअर करेल काय असेल ते. तर जाऊ दे आता आपण भेटू लवकरच, मम्मी पण येईल, मम्मी आल्यानंतर भेटू. भरपूर काही गोष्टी असतील, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करीत राहा नेहमीप्रमाणेच.
आणि भेटू. Good night, good sorry good night नाही तर गुड मॉर्निंग सर्वांना, कारण हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बघताय. आपला रोजचा टायमिंग तर तुम्हाला माहीतच आहे, अकरा साडे अकराच्या दरम्यान सोडतो. कधी जवळ मागं पुढं लेट झालं ना एखाद्या वेळेस, कारण मोठा व्हिडिओ असेल किंवा मी एकदम क्लॅरिटी परफेक्टेशनमध्ये जर व्हिडिओ सोडत असेल ना, तर काय होतं माहिती आहे का, तो व्हिडिओ जर जास्त हेवी असेल आणि तर तो टायमिंग लागतो त्याला अपलोड वगैरे व्हायला, तर थोडा वेळ लाग मागं पुढे होऊ शकतो, ॲडजस्ट करून घेत जा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
काळजी घ्यावा सगळ्यांनी, असंच राहावा. आणि माझं म्हणणं त्या ताईंना पण काही नव्हतं असं काही हेट म्हणजे पर्सनली त्यांना बोलायचा हिशोब नव्हता, पण त्यांनी फालतू म्हणजे फालतू तेच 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 बोलतात ना, म्हणून मला त्या गोष्टीचं जरा पटली नाही ती गोष्ट, म्हणून मी व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तुम्ही पण राग नका मानून घेऊ, कारण कसं असतं माहिती आहे का, आता ते एखादी गोष्टी आता तुम्हाला सांगतो, मी हा पण व्हिडिओ बनवतो ना, तर ह्या व्हिडिओ मागाची मेहनत असते, बडबड असते, बोलणं असतं, एनर्जी असते, किंवा त्याच्या मागं पण विचार करायला लागतो बाबा काय काय नाही, कोणाला काय आवडेल, सगळ्या गोष्टीचा विचार करून हा ती गोष्ट केली जाते.
एखादा शब्द म्हणायला काही काही शब्द चुकीचा नाही जावा, सगळं बरोबरच राहावं असं.
हां, कारण माझ्या व्हिडिओमध्ये चुकीची गोष्ट तुम्हाला कुठेच कुठली भेटणार नाही, नाहीच भेटणार.
हम्म.
तुम्हाला सांगतो मी, भेटली ना मला बिंदास बोला की ही गोष्ट तुझी चुकीची, बोला मला कमेंटमध्ये बिंदास बोला, काहीच नाही टेन्शन, मी काहीच बोलणार नाही तिथं तुम्हाला. म्हणजे
मग काय.
त्यामुळे ताई तुम्ही मला बोलू शकता बिंदासपैकी की बाबा हे तुझं चुकीचं आहे, म्हणजे तू ह्याच्यामध्ये सुधारणा कर किंवा अशा गोष्टी बोलू शकतात, पण फालतू वगैरे बिलकुल बी बोलू नका, क्लिअरली तुम्हाला बोलतो मी.
हा, शंभर टक्के. मग काय.
हां, मी फालतू असतो ना तर मी काहीही टाकलं असतं व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये चॅनलवरती मी काहीही टाकलं असतं. मी जर फालतू असतो ना तर मी चॅनलवरती काहीही टाकलं असतं.
तेच ना.
बघा आता तुम्ही, तुम्हाला कितपत योग्य वाटतं. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाकीच्यांनी आता म्हणजे सगळं <laughs> म्हणजे सिरियस मॅटर झाल्यासारखं झाला आता ह्यो, थोडं ॲडजस्ट करून घ्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night, bye bye, take care.